महत्त्वाची बातमी. वर्धा नदीच्या पुलावरून नदीच्या तीरामध्ये उडी घेतलेल्या तरुणाचा अखेर मृतदेह आज शुक्रवारी सापडला. सकाळी अकराच्या सुमारास बेलोरा नायगाव या दरम्यान घुग्घुस पुलाजवळ वर्धा नदी पात्रात आढळला. सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता या तरुणाने पाटाळा पुलावरून वर्धा नदीत उडी घेतली होती. तेव्हापासून त्याचा नदी पात्रात शोध घेतला जात होता. अखेर त्याचा शुक्रवारी नदी पात्रात मृतदेह आढळून आल्याने या बावीस वर्षीय तरुणाने नदीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचे स्पष्ट झाले आहे. गुरुवारी सकाळपासून नदीत बेपत्ता झालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस बचाव पथकाचे जवान बोटीच्या मदतीने सतत प्रयत्न करत होते. आज शुक्रवारी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू करण्यात आली असता नायगावजवळील नदीपात्रात प्रणयचा मृतदेहच सापडला. गणेश चतुर्थीच्या दिवशी त्याने नदीत उडी घेतली होती. वर्धा नदीत उडी घेणाऱ्या या तरुणाचा अखेर तिसऱ्या दिवशी शोध लागला. मृतदेह मिळताच परिसरात शोककळा पसरली.